शिर्डी श्रद्धा आणि सबुरीचे प्रमुख स्थान. जर तुम्ही नागपूरहून शिर्डीला ट्रेनने जाण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. आज आपण पाहणार आहोत नागपूर ते शिर्डी दरम्यान धावणाऱ्या सर्व महत्त्वाच्या गाड्यांची माहिती, त्यांचे वेळा, थांबे आणि बुकिंगचे मार्गदर्शन. नमस्कार, मी ईशान आणि तुम्ही पाहत आहात train lovers I M YouTube channel. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, नागपूर जंक्शन ते श्री साईनगर शिर्डी हे सहाशे साठ किलोमीटरचे अंतर आहे. नागपूर ते शिर्डी दरम्यान एकूण तीन रेल्वे धावतात. या रेल्वे गाड्यांमध्ये एक मेल एक्सप्रेस तर दोन सुपरफास्ट एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. यामध्ये सुद्धा मित्रांनो, एक जी रेल्वे गाडी आहे ही रेल्वे गाडी साईनगर शिर्डीपासून जवळच असणाऱ्या पुणतांबा जंक्शन या ठिकाणी जाते. नागपूर ते शिर्डी दरम्यान धावणाऱ्या रेल्वे गाड्यांमध्ये सर्वात फास्टेस्ट ट्रेन ही Puri Shri Sainagar Shirdi weekly superfast express आहे. नागपूर जंक्शन ते साईनगर शिर्डी हे सहाशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी दहा तास पन्नास मिनिटांमध्ये पूर्ण करते. स्लोएस्ट ट्रेन ही महाराष्ट्र एक्सप्रेस आहे. नागपूर ते पुणतांबा जंक्शन हे सहाशे त्रेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास एकोणीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. मित्रांनो, या ज्या रेल्वे गाड्या आहेत या रेल्वे गाड्या बडनेरा, अकोला, भुसावळ या मार्गे जातात. आता आपण मित्रांनो नागपूरहून शिर्डीला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर बावीस आठशे चौऱ्याण्णव Howrah Sainagar Shirdi superfast express ही गाडी प्रत्येक शुक्रवारी सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी नागपूर जंक्शनवरून सोडते. साईनगर शिर्डीला ही गाडी संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी पोहोचते. नागपूर जंक्शन ते श्री साईनगर शिर्डी हे सहाशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तासामध्ये चार हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा झिरो चाळीस महाराष्ट्र एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी नागपूर जंक्शनवरून सुटते. तर पुणतांबा जंक्शनला ही गाडी रात्री दहा वाजून चार मिनिटांनी पोहोचते. नागपूर जंक्शन ते पुणतांबा जंक्शन सहाशे त्रेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी अकरा तास एकोणीस मिनिटांमध्ये तेवीस हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर वीस आठशे सत्तावन्न Puri Sainagar Shirdi weekly superfast express ही गाडी प्रत्येक शनिवारी नागपूर जंक्शनवरून संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सोडते. श्री साईनगर शिर्डीला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते.
नागपूर जंक्शन ते श्री साईनगर शिर्डी हे सहाशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी दहा तास पन्नास मिनिटांमध्ये सहा हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, या रेल्वे गाड्यांचे I R C T सीवर तिकीट बुक करताना ए सी क्लाससाठी तत्काळ बुकिंग सकाळी दहा वाजता सुरू होते, तर नॉन ए सी क्लाससाठी तत्काळ बुकिंग सकाळी अकरा वाजता सुरू होते. पण तुम्हाला जर Confirm सीट मिळवायचे असेल तर तुमचं I R C T C log in तयार ठेवा आणि यू पी आय किंवा नेट बँकिंगसुद्धा रेडी ठेवा. कधी कधी मित्रांनो, असा प्रॉब्लेम होतो की साईनगर शिर्डी रेल्वे स्टेशनला थेट ट्रेन मिळत नाही. अशा वेळी पर्यायी मार्गाचा सुद्धा वापर करता येतो. यावेळी मनमाड, कोपरगाव किंवा अहिल्यानगरपर्यंत ट्रेनने येऊन इथून बसने शिर्डीला जाता येते. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्याला दिलेली ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा अनुभव सांगा आणि अशाच रेल्वे मार्गदर्शनासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.